नुकतंच नाशिकमध्ये ठाकरे गटाचं राज्यव्यापी अधिवेशन पार पडलंय आणि या महाअधिवेशनात कुठेतरी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकल्याचं पाहायला मिळतंय. नाशिकमध्ये ठाकरेंचं सहकुटुंब ठाकरे कुटुंब पोहोचलं होतं. नाशिकच्या काळाराम मंदिरात इथं आधी महापूजा महाआरती करण्यात आली आणि यानंतर लगेचच 23 जानेवारी ही बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आणि याच दिवशी ठाकरे गटानं पुन्हा एकदा दार उघड बाई दार उघड या आपल्या संकल्पाला सुरुवात केलेली आहे. आणि ठाकरेंनी कालच नाशिकमध्ये जाहीर सभा घेतली. यावेळेस उद्धव ठाकरे यांनी भाजप असेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेसह सगळ्यांवर अगदी सडकून टीका केली आहे. यावेळी उद्धव ठाकरे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर सुद्धा हल्लाबोल केला. राहुल नार्वेकर यांनी जो 10 जानेवारीला शिवसेना संदर्भातला जो महत्वाचा महानिकाल जो दिला त्याचा पुन्हा एकदा कुठेतरी उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा राहुल नार्वेकर यांचा समाचार घेतला. जी शिवसेनेची 2013ची जी घटना दुरुस्ती आहे ती मिळालीच नाही असा दावा यापूर्वी म्हणजे 10 जानेवारीला राहुल नार्वेकर यांनी केला होता आणि त्याचाच संदर्भ घेऊन पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांनी कालच्या नाशिकच्या सभेतून त्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. राहुल नार्वेकरांना त्यांनी यावेळेस लबाड असं म्हटलं आहे. लबाड नार्वेकर कुठे आहेत असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी हल्लाबोल केला. पाहूयात उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया.
सांगा, इकडे येऊन हिंमत असेल तर इकडून मध्ये येऊन बोल, मी तुझ्या बरोबर येतो आणि सांग शिवसेना कोणाची. बंद दारात तू निर्णय देतोस. ज्या गोष्टी आम्ही दिल्याच नाही सांगतो त्याचे पुरावे आम्ही गेल्या वेळेला जनता न्यायालयात दाखवले, पाहिले की नाही तुम्ही? नसेल तर पुन्हा एकदा तुम्हाला दाखवीन. शिवसेनेची घटनाच मिळाली नाही, शिवसेनेमध्ये अमुकच नाही. एका 2013 साली हेच गृहस्थ तिकडे उभे होते बिल्ला घालून, आणि दुसऱ्या वेळेला तर आता जे म्हणतायत की हे पक्षप्रमुखच नाही, तेच दाढी खाजवत माझ्या पाया पडले होते. पण ही शिवसेनेची घटना आहे. ही सगळी जी बसलेली लोक आहेत, माता भगिनी आणि बांधव, तुमचे आशीर्वाद, ही माझ्या शिवसेनेची घटना आहे.
तुमच्याकडे शंकराचार्यांना मान नाही, तुमच्याकडे तुमच्या मित्रांना स्थान नाही. बरं, आज जर मी बाळासाहेबांचे विचार सोडले असं तर त्यांचं म्हणणं असेल तर 2014 साली भारतीय जनता पक्षाने शिवसेनेची युती का तोडली होती? एकनाथ खडसे नाथाभाऊने मला वाटतं नाशिकमध्येच सांगितलेलं आहे, 2014 मे महिन्यापर्यंत आम्ही आ गले लग जा असं होतं. मी तिकडे दिल्लीत गेलो होतो, मला बोलवलं होतं राष्ट्रपतींकडे पाठिंबा देण्याच्या पत्रावरती सही करायला. मे जूनचा महिना होता, तोपर्यंत शिवसेना हिंदूवादी होती, हिंदुत्व होती, हिंदू होती. मग जून ते ऑक्टोबर असं काय नेमकं घडलं, असं आम्ही काय धर्मांतर केलं की तुम्ही शिवसेनेची युती तोडलीत?
राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणासंदर्भातला जो निकाल दिला होता त्यानंतर लगेचच ठाकरे गटानं जनता न्यायालय भरवून जनतेसमोरच किंवा प्रसारमाध्यमांसमोरच काही पूर्वीचे फोटोज किंवा व्हिडिओज दाखवून एक गौप्यस्फोट केला होता मोठा. आणि 2023ला शिवसेना पक्षाच्या ज्या प्रतिनिधी सभेचा जो व्हिडिओ होता तो त्यांनी यावेळेस दाखवला आणि या प्रतिनिधी सभेत त्यावेळेस विधानसभा अध्यक्ष जे पूर्वी शिवसेनेत होते राहुल नार्वेकर ते सुद्धा या प्रतिनिधी सभेत उपस्थित होते आणि त्यावेळेचा त्यांचा व्हिडिओ हा दाखवण्यात आला आणि राहुल नार्वेकर यांना कुठेतरी आरसा दाखवण्याचा प्रयत्न या ठाकरे गटाकडून करण्यात आला आणि त्याच मुद्द्याचा हा धागा पकडत कालच्या या सभेत उद्धव ठाकरे यांनी राहुल नार्वेकर यांना हे फटकारलंय. तसंच जे पक्षप्रमुखच नाही म्हणत होते तेच दाढी खाजवत पाया पडले होते, त्यावेळेस माझ्या पाया पडले होते असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधला. तसंच या सभेत उद्धव ठाकरे यांनी खरं तर वेगवेगळ्या मुद्द्यांवर भाष्य केलं. पंतप्रधान असतील किंवा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर सुद्धा त्यांनी यावेळेस निशाणा साधला. आणि यावेळेस उद्धव ठाकरे नेमकं काय म्हटलं ते सुद्धा पाहूयात. भाजपची एक जबाबदार व्यक्ती आहे जी 2014ला भाजपासोबतची आम्ही युती तोडली, त्यानंतर शिवसेनेचे 63 आमदार महाराष्ट्रानं निवडून दिले आणि निवडणुका झाल्यानंतर तीच जबाबदार व्यक्ती माझ्याकडे आली आणि त्यांनी मला असं स्पष्ट शब्दात सांगितलं. खरं तर त्यांनी माझं अभिनंदन केलं आणि दिल्लीमध्ये अशी चर्चा होती की बाळासाहेब आता नाहीत, तर त्यांना असं वाटत होतं की बाळासाहेब गेले, पण आजही बाळासाहेब आमच्या मनात आहेत. पण 2014 साली दिल्लीत हा असा विचार चालला होता की आता बाळासाहेब राहिले नाही तर उद्धव ठाकरे हे आता काय करू शकणार नाहीत, बाळासाहेब नाहीत त्यामुळे. पण शिवसेना संपवण्याचा त्यानंतर आदेश देण्यात आला होता. पण तुम्ही तर कमाल केली, तुमचे 63 आमदार आले. 2014 साली सुद्धा शिवसेनेला खतम करण्याची भाषा सुरू होती, अशी कटू आठवण यावेळेस उद्धव ठाकरे यांनी सांगितली कालच्या या सभेत आणि भाजपच्या एका नेत्यानंच मला हा अशी ही हे सांगितली होती असा दावा यावेळेस उद्धव ठाकरे यांनी केला. दरम्यान उद्धव ठाकरे यांनी हा जो दावा केला त्याप्रमाणे भाजपची ही व्यक्ती नेमकी कोण असा प्रश्न आता सर्वांनाच उपस्थित झालाय.